सांगण्याचा प्रयत्न डॉक्टर सगट सर यांनी केलेला आहे. आणि सातवं प्रकरण जे आहे, हे सातवं प्रकरण भस्माची भाषा व निवेदन शैली. कुठलाही लेखक जेव्हा व्यक्त होतो तेव्हा त्याची सांगण्याची एक पद्धत असते. तशी प्रत्येक माणसाची बोलण्याची, वागण्याची, सांगण्याची एक पद्धत असते, शैली, त्याला आपण शैली असं म्हणतो साहित्याच्या भाषेमध्ये, समीक्षेच्या भाषेमध्ये. आणि त्याची शैली कशी आहे, निवेदन शैली कशी आहे, त्याची एकूण भाषा कशी त्यांनी या कादंबरीमध्ये वापरलेली आहे. कुठल्याही साहित्याचा लेखन करत असताना, कथा कादंबरी लिहित असताना त्यामध्ये फार होमवर्क करावं लागतं. तुम्हाला वाटतं की कादंबरी लिहिणं, कथा लिहिणं तेवढं सोपी गोष्ट नाही, कारण लेखकाला वर्तमानाचं भान असलं पाहिजे. एखादी कादंबरी लिहायची, एखादी कथा लिहायची असेल तर वेगवेगळ्या त्या फॉर्म्समध्ये आपल्याला त्याची मांडणी करावी लागते. कथा आणि कादंबरी हे साधर्म्य असलेले हे वाङ्मय प्रकार आहे. आणि म्हणून कथा म्हटल्यानंतर कथानक असतं, त्यामध्ये पात्र असतात, त्याची भाषा.